आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत पंधरा हजारच्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. उद्धव ठाकरेंवर नारायण राणेंनी गंभीर आरोप केले. जैतापूर प्रकल्प न होण्यासाठी उद्धव ठाकरेंनी पाच कोटी घेतल्याचा आरोप राणेंनी केलाय. असलदे इथं झालेल्या प्रचारसभेत काय म्हणालेत नारायण राणे, पाहूयात.
एवढी खासदार आहे, आमचं काय, महिन्याचं काय, जसं काय जसं काम पार्टनरच आहे असं मागतो. याबद्दल पत्रकार काय का लिहित नाही? नाही, किती गुणी लोक आहेत. उद्योग येणाऱ्यांना विरोध करताना आणि पाकिटं घेताय. त्या हायवे सिंधुदुर्गात पूर्ण झाला, त्याच्या पुढे जा राजापूरला, काय कारण असेल हो अपूर्ण आहे. मी तीन दिवस होतो तिथे. हे खासदार रत्नागिरीपर्यंत नाही. खा या कॉन्ट्रॅक्टरकडे किती कोटी मागितले विचारा, आणि दिले नाही म्हणून व्यत्यय चाललाय, म्हणून ते आज काम रखडलाय. प्रत्येक कामात पैसे पाहिजे उद्धव ठाकरेला आणि या खासदारांना. नवीन उद्योग येत आहेत रत्नागिरीत, जैतापूर प्रकल्प नको, दीड लाख कोटी खर्च करून प्रकल्प येणार. नाणारचा प्रकल्प तीन लाख रुपये खर्च करून येणार होता. शेकडोने पन्नास ते एक लाख नोकऱ्या आपल्या रत्नागिरीत तयार होणार होत्या. शाळा, कॉलेज, हॉटेल हेही येणार होतं. तीन लाख कोटी खर्च करून नाणार हा प्रकल्प पेट्रोकेमिकल्स. विरोध का विरोध? मी सांग दोन तीन ठिकाणी म्हणाल. विधानसभेत एक प्रश्न होता, मी राज्यात मंत्री होतो की नाणारच्या प्रकल्पाला विरोध होतोय, जैतापूरच्या प्रकल्पाला विरोध. जैतापूरचा प्रकल्प होऊ नये म्हणून कोळशापासून वीज निर्माण करणारे अडतीस उद्योजक उद्धव ठाकरेकडे गेले, म्हणे तुम्ही रत्नागिरीचा हा प्रकल्प थांबवा, कोळशापासून आम्ही वीज बनवतो आणि जैतापूरचा प्रकल्प जर चालू झाला तर आमचे कारखाने बंद होतील, कारण जैतापूरची वीज स्वस्त आहे.
आणि म्हणून आमची वीज घेणार नाही, तुम्ही बंद करा. उद्धव ठाकरे आमचं काय? मग त्यांनी सांगितलं त्यांचं काय ते, ॲडव्हान्स दिले पाच कोटी रुपये. आणि म्हणून विरोध, असे विरोध करणारे उमेदवार तुम्हाला पाहिजे का? इथे तरुणांना तरुणींना नोकऱ्या मिळत नाहीत. शिकल्यानंतर मुंबई पुन्हा इथे मिळेल त्या पगारात नोकरी करतात, काय वाटत नाही? राहतो मुंबईला, आता उद्या परवा येणार. मोदी, अमित शाह, देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका. अरे तू अडीच वर्षात काय झक मारली महाराष्ट्रात सांग ना.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.